माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
solapur तुळजापूर महामार्गावरून सोलापूरच्या दिशेने येणाऱ्या ट्रकचा GJ 21 Y 3956 या ट्रकचा तळे हिप्परगा येथील पुलावर सकाळी 10:30च्या सुमारास अपघात झाला. रस्त्यावर थांबलेल्या डंपरला ट्रकची मागून धडक बसली. त्या ट्रक चालक गंभीर जखमी झाला. अपघातानंतर त्या ठिकाणी जमलेल्या नागरिकांनी ट्रकमध्ये अडकलेल्या चालकाला सुखरूप बाहेर काढून त्याला दवाखान्यात नेले. तुळजापूरहून सोलापूरकडे येणाऱ्या ट्रक चालकाला तळे हिप्परगा येथील पुलाजवळ थांबलेल्या डंपरचा अंदाज न आला. बाजूने वाहने असल्याने ट्रक चालक त्याच्या लेनने जात होता. त्यावेळी त्या डंपरला ट्रकची मागून जोरात धडक बसली. त्यात ट्रकच्या चालकाच्या बाजूचे केबिन चकणाचूर झाले होते. अपघातानंतर ट्रक चालक जागेवरच पूर्णपणे अडकला होता. तो विव्हळत असताना डंपर चालक अपघातानंतर मुरुम रस्त्यावरच टाकून पसार झाला. त्या ठिकाणी थांबलेल्या अन्य वाहन चालकांनी प्रथमदान राखून ट्रक चालकास बाहेर काढले. अपघाताची माहिती मिळताच वाहतूक पोलीस व जोडभावीपेठ पोलीस ठाण्याचे अंमलदार त्या ठिकाणी दाखल झाले व त्यांनी वाहतूक सुरळीत केली.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.